नमस्कार, स्मार्ट मराठी सुगरण या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे मनापासून स्वागत.
आज आपण होळी स्पेशल kheer puri बनवूया. आज आपण होळी स्पेशल गोडाचा पदार्थ बनवूया, ते म्हणजे kheer puri. तर खीर बनवण्यासाठी इथे मी लापशी रवा घेतलेला आहे एक वाटी. तर हा लापशी रवा कुठेही किराणा मालाच्या दुकानात सहज आपल्याला मिळतो. तर एक वाटी रवा घेतलेला आहे. तर सुरुवातीला आपण याला शिजवून घेऊया. तर रवा शिजवायला कुकर घेतलेला आहे. कुकरमध्ये कसं पटकन रवा शिजला जातो. तर हा रवा आपण धुवून घेऊया. तर रवा धुतल्यानंतर पहा हे फोलपाट असं वर येतं. तर आता हे पाणी आपण काढून घेऊया. तर रव्यातलं पाणी काढून घेतलेलं आहे. तर याच्यात आता आपल्याला 2 वाट्या असं पाणी घालायचं, कारण रवा आपला मस्त असा गरगरीत शिजायला हवा. जेवढा रवा आहे त्याच्या 2 पटीनं पाणी घालायचं आणि याच्यात आपल्याला 1 चमचा तूप घालायचं आणि अगदी थोडंसं मीठ घालायचं. तर आता कुकरच्या 3 ते 4 शिट्या करून घेऊया. तर कुकरच्या शिट्या होत आहेत तोपर्यंत आपण पुरीचं पीठ मळूया. तर इथे मी 10 ते 12 पुऱ्यांसाठी 1-1.5 वाटी पीठ घेतलेलं आहे आणि हे असं चाळून घेतलंय. तर याच्यात आता आपल्याला थोडंसं मीठ घालायचं आणि मीठ घातल्यानंतर थोडं थोडं पाणी घालून घट्टसर याचा गोळा करून घ्यायचा, कारण पुरीला पीठ थोडं घट्टच लागतं. पातळ जर पिठाची पुरी केली तर मग जरा तेल धरते, म्हणून घट्टसर गोळा करून घ्यायचा. तर याचा पहा मी अशा प्रकारे घट्ट गोळा करून घेतलेला आहे. तर याला जास्त पण मळायचं नाही, तर असं नॉर्मली मळून ठेवला तरीही चालतो, कारण 5 ते 10 मिनिट आपण याला असं झाकून ठेवलं तर मग अगदी मस्त असं पीठ भिजल्या जातं. आणि याला आता तेल वगैरे लावायचं नाही, तर आहे असाच गोळा पण झाकून ठेवूया. तर 3 ते 4 शिट्या होऊन कुकरही थंड झालेला आहे आणि आता आपला रवा मस्तपैकी असा शिजलेला आहे. तर हे पहा अगदी मऊ असा रवा शिजलेला आहे. तर आता आपण याच्यात थोडंसं पाणी घालूया. तर मी इतपत पाणी घालून अशी पातळ केलेली आहे. हे पहा इतपत, याच्यापेक्षा जास्त पातळ नाही करणार, कारण गूळ घातल्यानंतर आणखी थोडीशी पातळ होते. तर आता ही खीर मी पातेल्यात काढून घेते. आता ही खीर पातेल्यात काढून घेतलेली आहे. तर या वाटीच्या मापानं मी सपाट वाटी असं हे जाडा रवा घेतलेला, तर मी वाटी भरून असा गूळ घेतलेला आहे, कारण तुम्हाला जर अगदी बरोबर गोड हवा असेल तर मग तुम्ही सपाट वाटीच गूळ घ्यायचा, कारण मला थोडंसं गोड जास्त हवं आहे म्हणून मी थोडासा गूळ जास्त वापरला.
नाहीतर मग जेवढ्याच तेवढं प्रमाण ठेवायचं, अगदी बरोबर होतं. आणि याच्यातच घालण्यासाठी पहा इथे मी अर्धा वाटी ओला नारळ असा किसून घेतलेला आहे. तुम्ही सुका नारळाचे तुकडे काप घातले तरीही चालतात आणि नारळ नसला तरीही चालतो, पण नारळाने मात्र खिरीला मस्त फ्लेवर येतो म्हणून नारळ घालायचा. आणि एक चमचा अशी बडीशोपची पावडर घेतलेली आहे, कच्ची बडीशोप अर्धी कच्ची अशी चेचून घ्यायची. आणि याच्यात अर्धा चमचा वेलची जायफळची पूड घेतलेली आहे. आणि तुमच्या आवडीवर कुठले तुम्हाला ड्रायफ्रूट्स वापरायचे ते तुम्ही वापरायचे. इथं मी काजू आणि बदाम थोडेसे तळून घेतलेले आहेत, तेही घालणार आहे. आणि आता हे मिक्स करून घ्यायचं. तर मिक्स झाल्यानंतर पहा इतपत अशी थोडी पातळ झालेली आहे. तर मला इतपतच पातळ हवी आहे, तुम्हाला आणखी थोडीशी जर पातळ हवी असेल तर याच्यात तुम्ही पाणी किंवा दूधही घालू शकता. आपल्या आवडीवर दूध घालायचं किंवा पाणी घालायचं. तर आता आपण याला उकळी येईपर्यंत मोठा गॅस ठेवायचा आणि उकळी आली की बारीक गॅसवर 5 मिनिट शिजवून घेऊया. तर जास्त वेळ आपल्याला शिजवायची याला गरज नाही लागत. तर आता आपण हिला शिजवूया. तर हे पहा 5 मिनिट मी मंद गॅसवर खीर शिजवून घेतलेली आहे आणि अगदी खीर आपली पहा छान अशी दाटसर झालेली आहे आणि चवीलाही खूप छान लागते. तर आता आपली खीर तयार झालेली आहे. तर आता आपण ही झाकून ठेवूया आणि पुरी बनवायला घेऊया. तर खीर तयार होईपर्यंत पीठही छान फुललेलं आहे, पहा मस्त भिजलेलं आहे. तर असं मळून घेऊया. आता पीठही थोडंसं मळून घेतलेलं आहे आणि सुकं पीठ मी थोडंसं घेतलेलं आहे पुरी लाटण्यासाठी. तुम्हाला जर पिठावर लाटायची असेल तर पीठ घ्या आणि जर तेलावर लाटायची असेल तर मग तेल घ्या. आता आपल्याला जेवढी पुरी बनवायची तेवढा आपण असा गोळा घ्यायचा. तर हे पहा मी एवढा गोळा केलेला आहे, कारण मी ही याची पुरी करून वाटीच्या साहाय्यानं साईडनं काढणार आहे, म्हणून मी थोडासा मोठा गोळा घेतलेला आहे. तर हे पहा मी दोनच गोळे केलेले आहेत आणि हे मी तळता तळता गोळा करून लगेच लाटणार आहे. तर आता आपण पुरी करूया. आता पुरीचा गोळा असा पिठात घोळून घेतलेला आहे आणि अशी पुरी करायची. जास्त पातळ पण नाही करायची आणि जास्त जाड पण नाही करायची, म्हणजे मस्त अगदी फुलते. तर एवढी पुरी झालेली आहे. तर मी याला असं वाटीच्या साहाय्यानं अगदी गोल अशी करणार आहे, म्हणून मी थोडासा मोठा गोळा घेतलेला. तर हे पहा आपली पुरी अशी मस्त तयार झालेली आहे.
तर आता तेलही तापलेलं आहे, तर पुऱ्या आपण तळून घेऊया. तर तेल तापलेलं आहे, तर आता आपण याच्यात पुरी सोडूया. अगदी कडक तेलावर आपल्याला पुरी सोडायची नाही, मध्यम तेलावर सोडायची. आणि फक्त गव्हाच्याच पिठाच्या ह्या आपल्या पुऱ्या आहेत तरी अगदी अशा छान होतात. आता आपण अशाच सगळ्या पुऱ्या तळून घेऊया. तर हे पहा, सगळ्या पुऱ्याही तळून झालेल्या आहेत आणि खीरही आपली खाण्यासाठी तयार आहे. तर आजची kheer puri आपली खाण्यासाठी तयार आहे. तर एकदा नक्की ट्राय करून पहा आणि आजची खीरपुरीची रेसिपी जर आवडली तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.